आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आगामी विधानसभा निवडणूक व नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बेकायदा शस्त्रे, अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. त्यानुसार पर्वती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड यांनी त्यांच्या आधिपत्याखाली गुन्हे प्रकटीकरण कक्षातील पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार व स्टाफ यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस अंमलदार अमोल दबडे व अमित चिवे यांना मिळालेल्या खात्रीशीर बातमीनुसार बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणारे अभिलेखावरील गुन्हेगार नामे तन्मय राजू थोरात, वयवर्षे 21, राहणार 265, रविवार पेठ, नाईक हॉस्पिटलजवळ, पुणे व प्रशांत बाळासाहेब धुमाळ, वयवर्ष 35, राहणार सर्वे नंबर 92/771, गजानन महाराज मठ चौक, लक्ष्मीनगर, पर्वती, पुणे यांना अनुक्रमे दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी व दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी बेकायदेशीर गावठी पिस्टलसह पकडले. त्यांच्यावर अनुक्रमे पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 314/2024 व 316/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 प्रमाणे कारवाई केली आहे. ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पर्वती पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक किरण पवार, पोलीस अंमलदार अमोल दबडे, अमित चिवे, सुभाष मोरे, पुरुषोत्तम गुनला, सद्दाम शेख, सूर्या जाधव, अनिस तांबोळी, अविनाश कांबळे, राकेश क्षीरसागर यांनी केली आहे.